नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम कुरकुरीत अशी चिकन फ्रायची रेसिपी आणि त्यासोबत दही कोथिंबीरची चटणी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी पाव किलो चिकन घेतलं आहे, ते स्वच्छ साफ करून घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बोनलेस चिकन पण घेऊ शकता, पण मी मिक्स घेतलेलं आहे चिकन. 2 छोटे चमचे मी दही टाकून घेतलेलं आहे आणि काळी मिरी पूड पाव चमचा टाकायची आहे. आलं लसूण पेस्ट 1 चमचा, धने जिरे पूड अर्धा चमचा, घरगुती मसाला 2 चमचा, चिकनच्या चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, हळद पाव चमचा, लाल तिखट मसाला 1 चमचा टाकायचा आहे. हे सर्व मसाले आता व्यवस्थित मिक्स करून दही आणि मसाले चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. चिकनला मसाले लावून झाल्यावरती अर्धा तास तरी ठेवायचं आहे. तुमच्याजवळ जर जास्त वेळ असेल तर जास्त वेळ पण ठेवू शकता. चिकनला मसाले लावून अर्धा तास झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये 1 चमचा मैदा आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे. तुमच्याजवळ जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर 2 चमचे मैदा टाकला तरी काय नाही. आणि व्यवस्थित चिकनमध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे मैदा आणि कॉर्नफ्लॉवर. चिकनच्या कोटिंगसाठी मी इकडे कॉर्नफ्लेक्स घेतलेले आहे, ते आता मिक्सरला लावून जाडसर असे बारीक करून घ्यायचे आहेत. आणि त्यासोबत मी रवा घेणार आहे. हे जर तुमच्याजवळ नसले तर तुम्ही रवा पण लावू शकता नुसता फ्राय करण्यासाठी. आणि जरासं त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं, नुसता रवा घेणार तेव्हा. हे बघा, मी अशा प्रकारे जाडसर वाटून घेतलेलं आहे मिक्सरला आणि त्याच्यामध्ये अजून मी 1 चमचा रवा टाकून घेते. रवा टाकल्याने अजून कुरकुरीत लागते चिकन फ्राय केल्यावरती. थोडेसे चिली फ्लेक्स टाकूया.
व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुमच्याजवळ जर चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही लाल तिखट थोडंसं टाका किंवा घरगुती मसाला थोडासा टाका. चिकनला आता व्यवस्थित अशा प्रकारे कोटिंग करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही जर कविता स्वयंपाकघरमध्ये नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण हे मसाले लावून जे चिकन वगैरे ठेवलेलं आहे ते एका हाताने घ्यायचं आणि दुसरा हात जो असतो सुका त्याने ते कोटिंग करून घ्यायचं आहे. मग व्यवस्थित कोटिंग लागलं जातं आणि हाताला पण ते चिपकत नाही. हे बघा, अशा प्रकारे दाबून व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचं. हे बघा, मस्त असं चिकनला कोटिंग करून घेतलेलं आहे. आता हे 10 मिनटं असंच ठेवायचं आहे. मग चिकनला कोटिंग व्यवस्थित लागलं जाईल आणि तेलामध्ये ते बाहेर निघणार पण नाही तळताना. चिकन फ्रायसोबत खाण्यासाठी आपल्याला हिरवी चटणी बनवायची आहे. तुमच्याजवळ जर पुदिना नसेल तर तुम्ही अशा प्रकारे चटणी बनवू शकता. त्यासाठी मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 2 ते 3 मी कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, 2 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि हे मिक्सरला पहिला जाडसर फिरवून घ्यायचं आहे वाटून. हे बघा, अशा प्रकारे मी जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे छोटे दही टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे वाटून. हे बघा, दही कोथिंबीरची चटणी मी बनवून घेतलेली आहे. आता आपण ती एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तुम्ही पण अशा प्रकारे चटणी बनवून बघा, छान लागते. हे बघा, मस्त अशी दही कोथिंबीरची चटणी बनवून तयार आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा. आता आपल्याला चिकन फ्राय करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती तेल गरम करत ठेवलेलं. तेल गरम झालेलं आहे. आता आपण चिकन फ्राय करायला ठेवूयात. एक एक करून अशा प्रकारे फ्राय करायला सोडायचं आहे. चिकनला वरच्या साईडने असे झाऱ्याने थोडं तेल सोडून घ्यायचं आहे.
4 ते 5 मिनटं एका साईडने चिकन तळून झाल्यावरती आता दुसऱ्या साईडने ह्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा, एका साईडने परतल्यावरती चिकनला किती मस्त असा कलर आलेला आहे बघा. आता दुसऱ्या साईडने पण व्यवस्थित तळून घेऊ चिकन. चिकन तळताना गॅस फास्ट ठेवायचा नाही आहे, मीडियम टू स्लो गॅसवरती चिकन तळून घ्यायचं आहे. मग ते व्यवस्थित तळलं जाईल. तुम्ही जर गॅस मोठा ठेवला तर वरून करपलं जाईल, आतून कच्चं राहील. आता आपण मस्त असं कुरकुरीत चिकन तळून घेऊयात. हे बघा, मस्त असं कुरकुरीत चिकन फ्राय तळून तयार आहे. आता आपण तेल व्यवस्थित गाळून काढून घेऊयात. अशाच प्रकारे मी बाकीचं पण राहिलेलं चिकन तळून घेत आहे.
तसं कुरकुरीत चिकन तयार आहे बनवून. बघा.
तुमच्याजवळ जर पुदिना नसेल तर अशा प्रकारे कोथिंबीर दहीची चटणी आणि कुरकुरीत चिकन फ्राय बनवून तयार आहे. तुम्ही पण अशा प्रकारे रेसिपी नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.